नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी खूप खूप मनापासून स्वागत करते. परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच आहात की आम्ही उदगीरला शॉपिंग करायला गेलो होतो. तर परत येताना एक असा दृश्य आम्हाला पाहायला मिळाला जो आपल्या सर्वांना एक खूप विचार करणारा आणि खूपच हेलावून असा टाकणारा तो दृश्य होता. तो दृश्य म्हणजे काय, आम्ही उदगीर सोडून पुढे आलो. पुढे आल्यानंतर कमालनगर क्रॉस करून जसेही पुढे आलो तर एकदम रास्ता जाम होता, पुढे जायला मार्गच नव्हता. तर काय झालं पाहिलं तर एक फौजी जो जवान असतो, आपल्या देशासाठी सर्वस्व अर्पण करणारा जो फौजी असतो, त्याची डेथ झाली होती. पहा, देशासाठी जो लढणारा असतो त्यांची किती दुर्दशा आणि कशी डेथ होत आहे. आपल्याला वाचवण्यासाठी, आपल्या देशासाठी त्यांनी सर्वस्व आपलं आपलं प्राण बलिदान केलेलं असतं. त्या फौजी लोकांचं किती महान त्यांचं योगदान आहे ह्या देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी. तर त्यांची जे सिक्कीममध्ये ड्युटी करतानाच, ऑन ड्युटी असतानाच हार्ट फेल झाला असं सांगितलं जातं. तर कळालं की त्यांची डेड बॉडी येत आहे. तर इतका मार्ग जाम झालेला होता, पूर्ण त्या गावचे संगम असं गाव आहे आणि त्या संगम गावची पूर्ण पब्लिक त्या रोडवर थांबलेली होती आणि गाड्या तेवढ्याच, बसेस तेवढेच आणि पोलीस, मंत्री, संत्री एवढे होते आणि ऑफिसर्स, फौजी ऑफिसर्स वगैरे सर्व काही तिथे आलेले होते. तर त्यांचं म्हणजे किती एकदम सगळ्याला असं द्रवित करणारा तो दृश्य होता, पाहून खूपच वाईट वाटलं. म्हणजे किती स्वागत त्यांचं, म्हणजे डेड बॉडीचं सुद्धा स्वागत कसं केलं जात आहे, दुखी हृदयाने त्यांचं स्वागत, त्यांची डेड बॉडीची आणि त्यांचा अंतिम क्रियाक्रमसुद्धा किती मानानं सन्मानानं केलं जात आहे. हे खरंच आमच्यासाठी आणि फौजी माणसासाठी तर खूपच अभिमानाची गोष्ट आहे. एवढा मान सन्मान आणि एवढं सर्व काही जे मिळतं ना, मृत्यू झाल्यानंतर सुद्धा त्यांचं मानानं करतात ना अंतिम संस्कार, हे खूपच मोलाचं आहे. आणि तोफोची सलामी दिली जाते, किती अभिमान आहे देशासाठी त्यांना सर्वस्व किती अर्पण केलेलं आहे, त्यांचं कार्य किती महान आहे पहा. तर तेच दृश्य काय काय आम्ही त्या वाटेमध्ये पाहिलो ते तुम्हाला मी दाखवते. रात्रीची वेळ आहे, 8-8:30 वाजले होते. आम्ही काहीतरी 1 तास तिथं थांबलो, कारण मार्गच नव्हता पुढे जाण्यासाठी. त्यांची डेड बॉडी आली आणि जेव्हा ती क्रॉस झाली, पुढे गेली, तेव्हा आम्ही निघालो, कारण तिथं रास्ता सर्व रोखून म्हणजे थांबून धरलेला होता, कुणीही पुढे जायचं नाही असं ठरलेलं होतं, कारण त्यांचा मान होता, सन्मान होता. त्यांच्यासाठी रास्ता एकदम मोकळा, त्यांच्या डेड बॉडीला सुद्धा येण्यासाठी मार्ग एकदम ठेवलेला होता. तर खूप लोक जमा झालेले होते. तर चला मी दाखवतेच, बघा तुम्ही पण तुमच्या डोळ्यांनी आणि द्रवित हृदयाने तुम्ही पण श्रद्धांजली द्या त्या सैनिकाला.
ऐ गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या? मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे. मेरे गांव में है जो वो गली, जहाँ रहती है मेरी दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे. वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बू। ओ हो हो ओ ऐ गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या? मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे. मेरे गांव में है जो वो गली, जहाँ रहती है मेरी दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे. वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरी माँ के पैरों को छू के तू उसे उसके बेटे का नाम दे. ऐ गुजरने वाली हवा जरा, मेरे दोस्तों मेरी दिलरुबा, मेरी माँ को मेरा पयाम दे, उसे जाके तू ये पयाम.
हा दृश्य मी तुमच्यासाठी शेअर केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असेच मी नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत जाईन. तोपर्यंत धन्यवाद.